आपला ब्लॉग पण करतो मी, व्हिडिओ व्हायरल झाला पाहिजे आपला.
माझा मित्र सुखला लेकराचं चांगली बॅटिंग होऊ दे.
घामाघूम संघ उसाटणे.
तुझा टिंगलच रे, राई आयुष्यभर टिंगल करतो. तो प्लॅन मध्ये मी तर हवंच ना, असं बरं आहे, मी मेन आहो.
उभा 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 उभा.
आला सामनी कुठून कॅश घ्या हा? याची कॅश न मला सांगतो सर, मी आयुष्यात कवा कॅश नाही घेतली होतो.
हा, बॉलर, हा बॉलर, बॉलर. मटण शिजलेलं आहे ना, बघू शकता तुम्ही. इकडे बघा. झोंब्या चालल्या ना इकडे झोंब्या. गुड मॉर्निंग गाईज. आजचा असा विषय आहे का आम्ही चालले आहो एकविरीला, सगळी टीम आमची रामचंद्र मढवी प्रतिष्ठान उसाटणा. आणि बघू शकता तुम्ही मुख्यदा, ऋतिक ना छोट्या. आता आम्ही गाडी निघल्या, बाकी सगळी पुरं गेल्यान, आम्ही मागं आहो. तर कसं काय होतं तुम्हाला दाखवतो. उतरलो आता इथं डिझेल भरायला. काय पाहिजे अंत?
पैसे टाका.
पैसे टाका.
पैसे मारा चला डिझेल.
मुकेश शेट असताना आपल्याला पैसे मारायची काही गरज नाही गाईज. मुद्दाम तो आता दुसऱ्यांना शेट शेट बोलतं. वन मॅन शो आहे गाईज. मुकेश शेट असताना पण मला 1500 रुपयाचा चुना लावलेला आहे. आणि बघू शकता कसा हसतो तो, त्याला काही वाटत पण ना. गरिबांनो अन्याय करायला आले असं वाटतं तो. बघू अजून पुरं काय काय होतं. गाडी टाकली आम्ही आता, बघू शकता KFC, McD, Starbucks. आता बघू मुकेश मढवी कुठं आम्हाला नेतं खायला. त्याच्यानुसार बस मुकेश मढवी असल्यावर आम्हाला टेन्शनच नसतं गाईज. तर आम्ही आता बर्गर खायला आल्या. मुख्य बोलतो बर्गर खावता तुम्हाला.
चला चला.
बघू आता आल्या आम्ही इथं, नाही तर घसारल्या सगळी बोकांड मारतान.
शेटने बिल पे केला ना आता. शेट असल्या कसं आम्हाला टेन्शन नाही.
आता ऑर्डर देऊन झाले आमची. बघू आता कोण किती घसारणार आहे समजेलच. आले आमची ऑर्डर आता, बघू शकता ही ऑर्डर.
योगाचा घ्या होता.
हातान घे ते. तू सवाल ना की काय.
घेतली ऑर्डर आम्ही आता. तर बसू गारीन खायला. एक कोक कोक.
मोरून ठेवू आता.
यो कुठे गेलता? काही घेतला वनी? काय बोलायचा, इथं बर्गर घेतल्यानं यो कांदा भजी खात. हा याचा बर्गर कांचा दाखव रे तुझा बर्गर. बा यो मुकेश मडवीचा बर्गर नाही, आमचं बर्गर. गाईज या तुम्ही बर्गर खायला. आम्ही केले तर बर्गरला सुरुवात. मुकेश दानी घेतला भजीपावला सुरुवात.
मटण खायचा पोटात जागा ठेवा, बर्गर नका खाऊ.
म्हणून तो यांना खाला के ही आयडिया होती मुकेशाची वाटतं. तिकडं मटण खायासाठी जागा ठावा बोलतोय. ड्रायव्हर चेंज झालेला आहे, त्याचा डोका दुखायला लागला भजीपाव खाऊन. गडी जरासा या झाला. मग आता मिनी घेतली गाडी चालवायला. झाला खाऊ पिऊन मस्त वाटला, जरा पोटाला आधार भेटला. नाही याचा आता रुचक्याचा इकडे चालले कोक पिऊन. मग आता निघतो, मग दाखवतो तुम्हाला तिकडे आता डायरेक्ट एकवीरला पोहोचल्यावर. आणि आता आम्ही आलो एकवीरा आईच्या इथे कारल्याला कमानीमध्ये घुसलो आणि पोचलो आम्ही. नाही बघा इथं आमची माणसं थांबल्या, पोरा टी शर्ट घालून. गाईज तुम्ही बघू शकता आता आम्ही आल्या आणि आम्हाला आता थांबलेली आहेत ही माणसं बघा.
पाच एक मिनिटाचा ग्लास.
तो आता पायथ्याशी दर्शन घ्यायला, पायथा दर्शन आपल्या बॅटी आईचे जवळ. यावर्षी धुरकूच घालू दे बॅटीन. आता बॅटीनं आम्ही पूजा केली बॅटिंगची, बघू शकता तुम्ही. आई थांबलेली सगळी. चॉकलेट बॉय काय बोलशील आजुदा?
काय नाही, आई माऊलीच्या दर्शनाला आलोय. आई माऊलीवर लक्ष ठेव, यावर्षी आमची टीम.
100%. चला आता जातो. आता निघल्या आम्ही वरती जायला. बघू शकता योगेश दा कुठे? वाघ वाघ
ए रामचाला ना आपण आख्या.
वा, दोन वाघ ये, दोन वाघ.
घामाघूम संघ उसाटणे बघू शकता. इकडे हात द्यायला लागतं त्याला. आवरी फिटनेस असून तर आमचा काय व्हायचा. फुगले आहोत आम्ही, अशी फुगले. हे तन्मय, इकडे थांब.
नको, माझा इंटरव्ह्यू नको.
अरे बा, ऐक ना, दम लागली तुला खरा सांग. इकडे बोल ना जरा.
खप झाल्या म्हणून ना लागला.
हा.
खप झाल्या म्हणून लागला.
बापू बापू करते ना, बोलतो दम ना लागला.
अरे खप झाल्या म्हणून.
अरे जा रे. न थकता न थांबता फायनली आलो आम्ही आईचे दरबारान. बघू शकता ही आपली पोरा वाघ आहेत, सगळं वाघ. बराच वेळ थांबलो ना, आलेले आहेत.
पोचलो.
कसा वाटला धनजिता?
मस्त.
दमलास?
नाही.
पोटावर हात देतो, दमला नाही, फुगलो. हा, दमला नाही ह्यो, फुगले बघा गाईज. धनजीदा आमचा दमना तो फुगत. चला आता फायनली स्वर्गान आले हो आम्ही. हे आमचा स्वर्ग आहे, आईचं मंदिर बघू शकता. आगरी कोल्यांची शान आई एकविरा. आई आमची पोरा. रास गर्दी आहे, बघू शकता तुम्ही. आता काही पोरा बसल्यान आपली बघा. एकविरा माते की.
चॉकलेट बॉय जमला जेवणमध्ये असं व्हायला लागलं, कसं व्हायचं याचा?
काय बोलायचं आता यांना, लगेच दमतानी पोरा. आजकालची 20 वर्षाची पोरा दमायला लागली तर कसं व्हायचा?
आई या भाऊंच्या मनातली इच्छा पूर्ण कर. भाऊंच्या मनामधली इच्छा पूर्ण कर. आई नारळाची घेऊन आली तुला.
खाली आलेले आहेत आईचे दरबारान, बघू शकता. आई एकविरा माते की जय. बॅटी आता पुसलेल्या आहेत आईचे दरबारान. तर यावर्षी सान्वी स्पोर्ट मध्ये धुरकूस घालायची आपल्याला फुल. राडा राडा.
100 टक्के 100%.
बॅटिंग लागली पाहिजे.
मला पण बॅट आवडते.
हा, पोचली केला की ना.
सुखात राहू दे, चांगलं होऊ दे आणि खूप छान होऊ दे.
ब्लॉगर आहे, व्हिडिओ व्हायरल झाला पाहिजे ना त्याच्या.
आपला ब्लॉग पण करतो मी, व्हिडिओ व्हायरल झाला पाहिजे ना आपला.
माझा मित्र सुख राहू दे, लेकराचं चांगली बॅटिंग होऊ दे आणि खूप मोठा प्रसिद्ध होऊ दे. गाव कुठलं तुमचं?
उसाटणा.
उसाटण्याचं आहे का म्हणजे लेकर?
100%. आता आशीर्वाद घेतले म्हणजे राडा होणार आहे.
राडा होणारच या.
मारला शॉर्टकट,
आणि निघलो.
कारण की इकडून आम्हाला आता इथंच बसल्यान पोरा जेवायला बनवले.
100% कार्यक्रम चालू केले त्याच्या आता.
हा,
आजी असं लवकर पोहोचल्या बोला, त्यांचा सगळा कार्यक्रम चालू असेल.
बघू शकता इथं घेतले रांदाला, रांधून झाले. इकडं बघा लोळवतान इकडं दोघ जण तर लागल्यान, त्यासाठी वरती ना आलं ते काही खालतीच कार्यक्रम फिट केले. तुम्ही काय बोलणार?
काहीच नाही सध्या बोलणार. व्यवस्थित आपला निरोप पोचला आईला.
100%.
Very good. हा? बस.
तुम्ही काय बोलणार?
काय नाही, आम्ही इथं खाली थांबलो म्हणून तर तुम्हाला चिकन वगैरे सर्व रेडी करून दिलं.
सर्व फिरव काय सगळा बोल ना. हा, सर्व म्हणजे काय?
शुद्ध बोलायला लागला बघ ना.
तुमच्या ब्लॉगची इज्जत नाही जावी म्हणून आम्ही शुद्ध बोलतो.
हा, आपला आगरी कोली दणका आहे ना. इकडे कांदा काप्या बघा तुम्ही.
त्याला पण उपास आहे.
त्याला उपास आहे तरी आमच्यासाठी तो कांदा कापून देतो. मुख्य आता इकडे हरका हरका मोरत बघू शकता सगळी.
बोलले ना तो.
आपली बॉटल.
हे आजुदा काय सांगतो?
मारायच बाकी होता.
मान्याबद्दल काय दोन शब्द?
मी राज बॉलर बघला आपली टीम, पण याच्या भंगी बॉलर ना बघला. व्हाईटच्या पट्टीवर मी घुसतो, तो व्हाईटच्या बाहेर टाकतो, पण बाजे आटोकेन नाही.
तरी त्या बाबूनी कॅच घ्यायला पाहिजे ते का?
मेले असता तो.
तिथं जाऊन बॅटिंग उभं.
मेले असता तो.
हो का?
बघायला आले जितेंना आणि किती जोर घेतले, मला तरी पण चान्स नको.
घेतला आम्ही मटण बनवायला. बघू शकता तुम्ही, तेल टाकले बघा. हे तेल टाकता नाही म्हणून दुसऱ्याने हात लावला तेल.
किती भारी टाकणार माहिती आहे.
हा, मग टाकला कांदा, कांद्याला घेतला. मग आता आपण मिक्स करायला.
मिक्स करायच्या नंतर टेक कंटिन्यू करू हा.
नाही नाही, 100%. इथं मटण होतं ना, इकडं ताव मारून हेच सगळी बघू शकता. आता यो हितेंद्र, हा हितेंद्र, यो हितेंद्र सांगेल परत घे टेक दुसरा. अख्ख्यादानी घेतले, निंबू सरबतची बाटली पियाला बघू शकता.
मारायला लागलं ना थोडीशी.
हा. ऊन आहे बोलतं म्हणून निंबू सरबत.
ठीक धरे.
लगेच ब्लॉग चालू केला म्हणून अजुता लगेच ना घातला तरी घातला आले, बघू शकता.
रोशन मडवी आणि योगेश मडवी यांची काय मीटिंग चालली काय माहीत दोघा जणांची, त्यांचा त्यांना माहिती. पण काय संवाद मित्रांसोबत संवाद साधायचा की यांचा प्रायव्हेट संवाद साधायचा मलाच ना काही कळत.
घरी पण त्यांना जाऊ या करू शकते ते संवाद साधू शकते.
अरे पण बोलायचं होतं तर घरीच राहायचं ना, इथे यायची गरज नव्हती ना त्यांना. मग तेच सांगता मग मी, अरे बाबा इथं या, पोरं आहेत त्यांच्यासोबत बसा, तर इथं बोला ना, काही बोलायचं आहे त्या नुसता तिकडे गेला प्रायव्हेट प्रायव्हेट, घरी बोला ना.
टीमचा विषय बोलवता.
हा, हा. मग टीमचा विषय टीमच्या सोबत बोलायचा.
आता तुम्ही कशी या असल्या आता आम्ही कशी मागची कोर कमिटी ना.
ए, बोला.
किपर ठेवायचा बोलत होता.
अरे आके दादा, आमची माझी माझी कोर असते कोर कमिटी, त्या पूर्ण प्लॅन करायला लागतं.
हा, बरोबर आहे.
कसं काय करायचा?
तो प्लॅन मध्ये मी तर हवंच ना. असं तर आहे, मी मेन आहो.
फक्त नाईटला मी मेन नसतो.
नाईटला नाही, डेला. काय डेला वन साइड कुठं पण बिल्डिंग करीन आता मी, बेकार आहो मी.
आणि चक्का मग पुढे जाऊन मारायला शिकला होता.
ग्लोज बघला गे आजुदाला कसा ठोकलेला. मेन म्हणजे आजुदाला ठोकला म्हणजे सगळ्यांना ठोकला, आपला नियम आहे तो. त्याने जाणार पाठवून मनात ना आठवण के 80 80 ठेवले, के 08 08 ठेवले, के 143 ठेवले,
पासपोर्ट कसा विसरला तू?
आक्या उसाट नाही सोरला ना का पासवर्ड विसरतो तो.
तोच ना लक्षण माझे.
ऊ लाला अभि ठीक करके देते तसा होतो त्याचा, ऊ लाला.
तुझा टिंगलच रे राही रे, आयुष्यभर टिंगल करतो. मग
उसाट नाही सोरला का त्याचा या पासवर्ड विसरतो.
पासवर्ड विचारलाच कसा तू?
इकडे घेतला जेवाला व्हेजवाले आई. यो इकडे व्हेजवाला झाला जेवून.
तिथं लगे पास.
यो बाल्या पिकलेले केसांचा बाल्या. नाही इकडे आमचं आता मटण झाले,
प्रदीप सोडला गाडी.
त्याला सांगत मी.
बघू आता.
त्याला लागा माझी गाडी द्या.
इकडे जुगलबंदी चालले दोघांची.
कंटिन्यू कंटिन्यू प्रॅक्टिस लाव, बरोबर आहे,
हा.
बरोबर बरोबर.
बरोबर आहे. तो ऐन टायमाला येईल. हा, जो प्रॅक्टिसला ना काहीच ना तर
त्याला घेतला जाणार नाही, घेतला जाणार नाही.
100%, 100%.
हा, मग माझी मिसफिल्डिंग हे कुठं
नाही ना,
हा बस.
ना ना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्ही उभं राहा.
उभा राहा, उभा राहा.
उभा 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 राहून. हे आक्याता उभा राहून दाखव, उभा राहून दाखव, ऍक्टिंग उभा राहून.
असं गाठपूर हलवी झाले चल, असं गाठपूर हलवी झाले चल तो.
हा हा, थांब, तिकडून ये, तिकडून कालशी धनजीदानी कशी कॅच घ्या रे सोरली. थांब लांब ना, थांब.
ए पहिले बॉल उरवरते.
होय होय होय, कॅप्चर कर रे.
हा थांब, इकडे जा, इकडे थांब बोल. हा.
अरे करू शिकाल आला सामनी कुठून कॅश घ्या? हा, याची कॅश न मला सांगतो सर, मी आयुष्यात का कॅश नाही घेतली.
आक्या त्यांच्या काय करत होतो माहितीये का? आक्या त्यांच्या काय करत होता माहितीये का तुला?
काय?
तो काय करत होता तू कॅच उरली तो?
आईचा वरोडे झाला, वरोड्या बोलायला सगळी.
आता आहे ना, एक मिनिट एक मिनिट, आता गपरा. बॉलर मी होतो.
हा, बॉलर, हा बॉलर आहे, बॉलर.
मटण शिजलेलं आहे ना, बघू शकता तुम्ही. इकडे बघा. झोंब्या चालल्या ना इकडे, झोंबिया बघा, झोंबिया बघू शकता तुम्ही.
हे आजल दे.
झोंबिया कसल्या झोंब्या आहेत बघा या.
आणि के डोपरीचा
घेतला मिनी बी जेवाला. आता बघू शकता तुम्ही जेवता. रोशनदानी इकडे घेतले बघ फुल राईस. रोशनदानी फुल राईस घेतले. रोकविल्लो आता
तो बघ, तो बघ, तो.
ना इकडे
त्याला का माझ्या धंदेला.
झाली सगळी मजा, रास मज्जा केली, दर्शन घेतला, मस्त वाटला. यंदाचे सीझन चांगली जावो अशीच अपेक्षा ठेवतो आणि आईला आम्ही प्रार्थना केली चांगलं आमचं सीझन जावो. तर मग चला बाय बाय, ब्लॉग इथंच एंड करतो. आणि ब्लॉग आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सगळा करा, वाटोला करा. <laughs> चला.